इचलकरंजी महापालिकेत नोंदणीसाठी आलेल्या दिव्यांगांची हेळसांड, हयातीचा दाखला घेऊन नोंदणी करण्याची संघटनेची मागणी. दिव्यांग लाभार्थ्यांची नोंदणीसाठी महापालिकेत प्रचंड गर्दी होतीये. महापालिकेकडून दिव्यांगांना बसण्यासाठी आसन व्यवस्थाही केली नसल्याने दिव्यांगांची हेळसांड होत असून याबाबत प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. जुन्या दिव्यांगांची नोंदणी असताना यावेळी फक्त हयातीचा दाखला घेऊन नोंदणी करावी अशी मागणी संघटनेचे उपजिल्हा अध्यक्ष सुनील पाटील यांनी केली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील दिव्यांग निधी वाटप करण्यासाठी दिव्यांगांची नोंदणी करण्याचे आवाहन केलं होतं. त्या आवाहनानुसार महापालिकेमध्ये दिव्यांग व्यक्तींनी नोंदणीसाठी गर्दी केली होती. दिव्यांगांमध्ये अनेक विकलांग व्यक्तींचा समावेश असल्याने त्यांना इतरांच्या मदतीशिवाय हालचाल करता येत नाही. अशा लाभार्थ्यांच्या पालकांनाही महापालिकेमध्ये गर्दी केली होती. परंतु महापालिकेने दिव्यांगांना बसण्यासाठी साधी आसन व्यवस्थाही केली नाही. नोंदणीसाठी लागलेल्या रांगांमध्ये उभे राहून दिवसभर दिव्यांगांचे हाल होताना दिसत होते. याबाबत प्रहार अपंग क्रांती संघटनेचे उपजिल्हा अध्यक्ष सुनील पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला. गतवर्षी ज्यांची नोंदणी महापालिकेकडे झाली आहे अशा दिव्यांगांचा फक्त हयातीचा दाखला घेऊन त्यांच्या नोंदणी कराव्यात व नव्याने नोंदणी करण्याचे सर्व सोपास्कार पूर्ण करून घ्यावेत अशी मागणी यापूर्वी केली असतानाही महापालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यानेच आज नोंदणीसाठी दिव्यांगांना हाल सोसावे लागत आहेत, असा आरोप त्यांनी यावेळी केला.
इचलकरंजी महानगरपालिकेने दरवर्षी जसं 5% निधीचा फॉर्म भरून घेतला जातोय तसं आत्ता पण गेल्या, परंतु दिव्यांगाला एवढा अचानक त्रास व्हायला की गेल्या वेळेला आम्ही ज्या वेळेला निवेदन दिलं होतं, प्रहार अपंग संघटनेच्या मार्फत निवेदन दिलं होतं की दरवर्षी तुम्ही हयातीचा दाखला फक्त घ्या आणि जे नवीन येते त्यांचं फक्त नवीन फॉर्म भरून घ्या. तरी असं नाही करता तर दरवर्षी गेल्या वर्षी जी पद्धत वापरली तीच पद्धत प्रत्येकाचे फॉर्म भरून घ्यायले आहेत. आता जे दिव्यांग आहेत, जे मतिमंद आहेत, त्यांचे आईवडील घेऊन येत आहेत आणि त्यांना नाहक त्रास होतोय, गर्दी भरपूर आहे आणि कर्मचारी कमी असल्यामुळं ते नंबर लावायला 8 ते 9ला येऊन नंबर लावतात आणि काही कागद कमी असलं की त्यांना परत घरी जावं लागत आहे. हा त्रास होऊ नये म्हणून आयुक्त साहेबांनी जसं प्रत्येक महानगरपालिकेमध्ये हयातीचा दाखला घेतला जातोय त्या पद्धतीने घ्यावा आणि कोल्हापूर महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, चेंबूरला जे मुंबईला महानगरपालिके पद्धतीनं हा निधी महिन्याला दिला जातोय तसं तिने महिन्याला हा निधी द्यायला पाहिजे. कारण कोल्हापूर महानगरपालिका महिन्याला 1500 रुपयाने चालू केलं आहे आणि आपल्या महानगरपालिका होऊनसुद्धा आम्हाला वर्षाला 1700-1800 रुपये दिले जाते.
यावेळी शहर अध्यक्ष अनिल विजय नगरे, महिला शहराध्यक्ष अंजना नेतले यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.